नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अळूचं फतफतं करतोय आणि त्यासाठी बघा मी ही 14 पानं घेतली आहेत अळूची. ह्याचे देठ मी काढून घेतले आहेत आणि देठाकडचा जो भाग असतो मेन तो देठ काढून घेतला. बाकीचे हे छोट्या शिरा आहेत तर त्याने काही प्रॉब्लेम नाही, पण मोठ्या देठाने म्हणजे त्या खाज येते त्याने, तर म्हणून तो देठ आपण काढून टाकायचा आहे. आणि हे जे त्याचे हे आहेत म्हणजे ह्याच्या शिरा मी काढून टाकल्या आहेत आणि देठ जे आहे ते सोलून घेतले आहेत बघा. आणि आता मी सगळी पानं एकावर एक रचली आहेत आणि आपण आता ही चिरून घ्यायची आहे. तर त्याकरता बघा मी अशी ही पानांची गुंडाळी करून अळू कापणार आहे, म्हणजे चार चार दोन दोन पानं आपल्याला कापायला नको. आणि हे आता मी असं बघा किती एकदम बारीक चिरलं जातंय छान. अगदी सहजपणे आपण हे कापलं जातंय अळू आपलं बघा. आणि हे आतल्या देठांसकट चिरलं जातंय. असं उभं चिरून घेऊया. अळू चिरलं गेलंय. अगदी आतपर्यंत हे अळू छान चिरलं गेलंय एकदम बारीक. आता आपण घेतलं आता 3-4 पाण्यात हे धुवून घ्या स्वच्छ. आणि हे धुतलेले अळू आता आपण परातीत काढून घेऊया. घेतलंय अळू, बघा स्वच्छ पाणी येते आता त्यातनं. स्वच्छ धुतलं गेलं आहे. आता आपण हे कुकरमध्ये शिजवून घेऊया उकडून.
3 वेळा धुवून घ्यायचं.
हो, 3 वेळा धुवून घ्यायचं. ह्याच्यात मी अर्धा ग्लास पाणी ओतलंय. आणि हे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, पण हे शेंगदाणे कसे आहेत माहिती आहे का, आपले सुके शेंगदाणे असतात ते नाही आहेत, हे आपले शेंगांमधले हे ओले शेंगदाणे आहेत. तर ते मी सोलून ठेवले होते थोड्या वेळापूर्वी. आणि आता हे शेंगदाणे पण आपण उकडून घेऊया. त्याच्यात जरासं पाणी घेतलं आहे कुकरमध्ये. त्याच्यावर हे शेंगदाणे ठेवूया. 5 शिट्ट्या करून घेऊया. आता आपल्या 5 शिट्ट्या झाल्या आहेत. वाव. आणि शेंगदाणे हे अळू बघा किती छान शिजलंय. आता आपण काढून घेऊया. अळू चांगलं उकडलं गेलंय. बारीक करून घेऊया विस्कर नाही सर, थोडं मॅश करून घेऊया.
बघा, एकदम पटकन हे गरम असतानाच केलं तर लगेच हे एकदम छान मॅश होतं. अळू मॅश करून घेतलं आहे आणि आता आपण हे पुन्हा कुकरमध्ये मी शिजवते. गॅस ऑन केला आहे आणि त्याच्यात हे चमचाभर तेल टाकलं आहे. शेंगदाणे घालून घेऊया उकडलेले. त्यात अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी तडतडली की जिरं घालूया. तोपर्यंत आपण हे वाटण करून घ्यायचं आहे. तर या मिक्सीच्या भांड्यात बघा, मी ह्या 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 4 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात कारण ह्या पाकळ्या जाड आहेत. थोडंसं आलं घेतलं आहे अर्धा इंच आणि हे थोडंसं पाणी टाकून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. थोडंसं जिरं टाकते अर्धा चमचा आणि हे थोडंसं पाणी टाकून आता वाटून घेते. थोडीशी लसूण टाकली आहे ठेचलेली. आणि वाटलेलं वाटण टाकूया. हे हिंग टाकलंय पाव चमचा. हा आमचा मालवणी मसाला आहे, मिक्स मसाला. टाकायचा आहे. याच्यात आता मी हे अर्धी वाटी ओला नारळ घेतला होता, तर हे बारीक करून टाकायचं आहे फक्त. लिंबा एवढा चिंच घेतली होती, त्याचा कोळ, लिंबा एवढा चिंचेचा कोळ तयार केला आहे, तो याच्यात टाकूया. नंतर हा ओला नारळ मी बारीक करून घेतला आहे, तो अळूमध्ये टाकूया आणि अळू आता मस्त शिजवून घेऊया आपण.
हे आता थोडं शिजलं की घट्ट होईल आणि ह्याच्यात चवीपुरतं मीठ. शिजलंय आणि आता ह्याच्यात आपण थोडासा गूळ घालतोय आणि छान चव येते. अळू एकदम मस्त मॅश झाले बघा. आता हा गूळ विरघळला की आपला अळू तयार. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर कोणी नवीन असतील तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बघा किती छान अळू झालंय, मस्त सुगंध सुटलाय त्याचा आणि भूक आणखीन चाळवली गेली आमची.
हो, खूप छान झालंय.
हो, गूळ सुद्धा आता विरघळत आलाय आणि एकदम अप्रतिम चवीचं झालंय फतफत आपलं. आणि शेंगदाणे पण मी शेंगांमधले शेंगदाणे घेतले, त्यामुळे मला ते रात्रभर भिजवण्याचा पण प्रश्न आला नाही आणि हे लगेच शिजले गेलेत बघा. प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि प्लीज प्रेस, म्हणजे तुम्ही बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त, एक लाईक तर बनतोच ना मित्रांनो तुम्हाला आणि मैत्रिणींनो ह्या व्हिडिओसाठी.
बरोबर.
भात आणि त्याच्यावर हे आपलं अळूचं फतफतं किती सुंदर दिसतंय बघा आणि एकदम छान झालंय बघा, घट्ट असं. भातावर पण वाढून दाखवलंय. प्लीज हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि एक लाईक तर नक्कीच बनतोय ह्याच्यासाठी आणि जास्तीत जास्त शेअर करा हा व्हिडिओ.
Thank you.
आणि कोणी नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा प्लीज. हां.